नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप खूप असं सारं स्वागत आहे. आणि माझ्या व्हिडिओची सुरुवात माझ्या स्वामी आईच्या दर्शनानं. आणि इकडं घट बसवलाय आणि अशी घटस्थापना केलेली आहे. तर घटस्थापनेच्या सर तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सगळी स्वच्छता करून झाली आणि व्हिडिओ तर काढता आलाच नाही, कारण का तर एका दिवसात एवढी सगळी स्वच्छता करायची, एवढी सगळी भांडी घासून काढायची म्हणजे काय सोपं काम नाही. सगळी स्वच्छता झाली माझी. आणि पाऊस तर एवढा पाऊस आहे काय विचारूच नका, खूप खूप असा पाऊस आहे, काय पावसाचा तर विचारच नाही. आणि पावसाने कपडे पण वाळलं नाही ती, एवढा पाऊस आहे की काय प्रमाणाच्या बाहेरच. आणि सीताफळं पक्ष्यांनी खाल्लेलं दिसतंय, तर बाहेर ठेवूया हे आपण सीताफळ. या मंजू इकडे या. आणि एवढा पाऊस आणि एवढ्या पावसात गाय विली आणि गायला झाले छोटंसं पिल्लू, दाखवते तुम्हाला. एवढी येड्यावणी करते गाय त्याला बघितल्यावर, म्हणून त्याला थोडं लांब बांधलंय मी. एवढा पाऊस आला एवढा पाऊस आला की अक्षरशः गायींच्या गोट्यात पाणी शिरलं आणि पूर्ण गुडघ्यापर्यंत गाई पाण्यात. एवढी भीती वाटायला लागली की काही पण येऊ शकतं पाण्यात. पाणी एकदम अचानक कुठंही जा जातं, म्हणजे सापाच्या बिळात, उंदराच्या बिळात पाणी कुठं पण शिरतं आणि कुठं पण पाणी शिरल्या काहीही होऊ शकतं. एवढी भीती वाटायची आणि वाटायचं अक्षरशः गायींना काय झालं तर काय करायचं, अक्षरशः रडायला येत होतं एवढं पाणी. आता आणखीन पण पाणी चिखल भरपूर आहे बरं का. आणि गोट्याची तर अवस्था अशी झाली, गुडघे एवढ्या गाय घुसते त्या गोट्यात. सहा गाई म्हणजे जीवाचा प्राण आहे बरं का. ही गाय बसली वेल्यामुळं थोडी आता तिला अशक्तपणा तर येणारच. खाल्ली पेंड वैरण व्यवस्थित, पण बसली अशी निवा. तर ही फळ किती छान कलर आहे बघा, आणि कशाचा आहे ते पण सांगा. हिरवं असताना हे असं दिसतंय आणि लहान लेकरं ह्याला खूप आवडीनं खाते ती. आणखीन पण पावसाचंच वातावरण आहे आणि येण्याची पण शक्यता आहे असं वाटतंय बरं का पाऊस. आणि ही आपली मंजुता हिचं सारखं आतनं मधनं बाहेर आत आतनं बाहेर चालूच असतं. आणि कालचा रंग होता पांढरा.
एवढा पाऊस पडला काय विचारूच नका, प्रमाणाच्या बाहेर पाऊस पडला. पावसाचंच का सांगते सारखं म्हणचाल, पण एवढा पाऊस आहे की खरंच खूप भीती वाटायची बरं का. एवढा पाऊस झाला, मला इतकं वाईट वाटायचं की गायींना काय होतंय का काय, काय पण होऊ शकतं ना. त्यामुळं भीती तर भरपूर वाटायची की पाण्यातनं काय येतंय का, आणि गाई सोडता पण येत नव्हत्या. अक्षरशः गुडघ्याच्या वर गाई बल बुडलेल्या होत्या पाण्यात आणि व्हिडिओ पण नाही घेता आला, कारण का डोक्यातसुद्धा आलं नाही की व्हिडिओ घ्यावा, म्हणजे परिस्थितीच नव्हती व्हिडिओ घेण्यासारखी. कारण का एवढी भीती वाटायची की वाटायचं या पाण्यातनं फक्त गाई बाहेर काढणं महत्त्वाचं आहे, पण तिथपर्यंत पोचताच आलं नाही. त्यामुळं एवढं सगळं टेन्शन झालं आणि एक दीड तास गेला आणि दीड तासानंतर मग पाणी कमी कमी व्हायला चालू झालं आणि मग थोडं कमी झाल्यानंतर गाई बाहेर घेतल्या. आणखीन पण भरपूर असा आबळा आबळा आलं आहे आणि येतोय काय पाऊस असंच वाटतंय, पण काय माहिती नाही काय एवढा पाऊस पडतोय. पडायच्या वेळेस पडत नाही आणि असा एवढा पडतो की नुकसान होणे. पाऊस किती येऊ द्या, पण कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये असं मला तर वाटतं. तर नुकसानच करतो पाऊस शेतकऱ्यांचं, प्रत्येकाचं काही ना काही नुकसान झाले. आणि एक व्हिडिओ बघितला मी मोबाईलवर, अक्षरशः पंधरा गाई वाहून काय गेले त्या आणि काय मृत्युमुखी पडले, त्या शेतकऱ्याची अवस्था तरी काय असेल. ही मी का बोलते असं, तर मी त्या दिवशी सहा गाई माझ्या पाण्यात होत्या त्यावेळेसच मी हे अनुभवलं. अक्षरशः काय करू आणि काय नाही असं झालं. दीड तास म्हणजे एक आयुष्याची आठवण झाली, एवढं भीती वाटली की काय विचारूच नका. मी आता शब्दात पण सांगू शकत नाही ती गोष्ट. एवढी गायींची माझी अवस्था बेकार झाली ती, पण देवाच्या कृपेनं, स्वामी आईच्या कृपेनं सगळं व्यवस्थित झालं आणि गायी सुखरूप बाहेर काढल्या. तर चला, आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण नक्कीच सांगा आणि पुन्हा एकदा माझा सर्वांना श्री स्वामी समर्थ.